लग्न लावायची गरज नाही, कशाला पैसे वाया.
नाही नाही एक दोन तीन चार चारच बस.
हा.
आणि ते म्हातारं होतं एक मला भेटलेलं, ते जर रोडला भेटलं तर ते.
आमच्या शेजार पाजारचे येते, तुम्ही ना काळजी करू, आम्ही बोललो ना तर ते येतात.
हा का?
तर मग आता फक्त आमच्या पुरीला ना राणी सारखं ठेवा.
चला राणी फुलात ठेवणार, फुलासारखं असं गुलाबाच्या फुलात. हा चला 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 पटकेस.
हा चला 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 हा.
खुश आहे ना तू? हा चला मग चला.
चला.
अय निके, जेवायला झालं का?
काय आहे?
जेवायला झालं का?
थापायलाच बसले ना मी, थापायलाच आणलं इथं मला,
इकडे काय म्हणले?
थापायलाच आणलं म्हणलं इथं मला.
खाली बस इकडे, तू इकडे इकडे बस.
काय
एवढी कोण जोरात आवाजात बोलत?
मग काय स्वप्न दाखवले होते, काय इथं आणून टाकलंय मला, बंगला आहे म्हणे लय मोठा.
मग हे काय लहान आहे काय?
याला बंगला म्हणतात का?
मग अरे माझ्यासाठी बंगलाच देव.
काय तर बांग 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 फिरीन हेलिकॉप्टर मध्ये.
अरे ते जत्रातले हेलिकॉप्टर म्हणलं होतं मी.
हा पाच रुपयाचा आहे ना घरात पडले.